जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावल्याचे ऐकले, काळीज पिळवटून गेलं आणि म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. खऱ्या गरजवंत आणि जातीवंत बांधवांनी तो ऐकावा ही विनंती. मित्रांनो, स्वतःला, स्वतःच्या शरीराला आणि कुटुंबाला हालाखीच्या वेदना व्हाव्यात असं तुम्हाला किंवा कुणाला वाटतं का? नाही ना? मग ही सर्व पीडा, यातना, दुःख घेऊन स्वतःचा कुठलाही विचार न करता जो माणूस लोकहिताने पछाडलेला असतो तोच खरा नेता, तोच खरा लोकउद्धारक असतो. हे तर आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे पाहून तुम्हाला पटत असेलच ना? अनेकांच्या मनात शंका आहे, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा राजकीय लाभ कोणाला होईल, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाने कोणाचं नुकसान होईल? हा हेतू, किंतु आणि परंतुचा संशय घेऊन आजही आपल्यातले काही जण वावरत आहेत. शरीराने समाजासोबत आहेत, परंतु मनाने त्यांच्या प्रिय पक्षधार्जिण्या राजकीय पक्ष आणि नेत्यांसोबत आहेत. ते असण्याबद्दल शंका नाही, तक्रारही नाही, परंतु ज्यांच्यावर तुम्ही आजवर स्वतःची, समाजाची निष्ठा वाहिली, त्यांनी, त्या नेत्यांनी समाजासाठी मनोजदादासारखी टोकाची, निढळ आणि निधड्या छातीची भूमिका घेतली का? समाजासाठी काय यातना सहन केल्या? हा प्रश्न स्वतःच स्वतःला विचारा. म्हणून मनातून काढून टाका, समाज आता कुणाचा गुलाम आणि बटीक राहिला नाही. त्याला आता समाजभान आले आहे. कुणी कितीही हा समाजाचा महापूर स्वार्थासाठी वळविण्याचा प्रयत्न केला तरी तो वळणार नाही. राजकीय भूमिका वेगळ्या आहेत आणि सामाजिक भूमिका वेगळ्या आहेत आणि याच भूमिकेतून सकाळ मराठा समाजाने जरांगे पाटील यांचे नेतृत्व आपण मनमोकळेपणाने स्वीकारलेले आहे आणि हा विश्वास, हे प्रेम आजन्म जोपासत राहूयात. पाटलांची निष्ठा ही समाजाप्रती आहे, त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. आज त्यांची प्रकृती खालावत आहे, तरी देखील सरकारनं अजून भूमिका घेतली नाही. केवळ आरक्षणाच्या अधिसूचनेवर समाजाला वेडात काढता येणार नाही. आरक्षणाच्या अध्यादेशाला कायदेशीर मान्यता दिलीच पाहिजे, नाहीतर सरकार लबाड होतं. सरकारनं मराठ्यांना पुन्हा एकदा राजकीय फायद्यासाठी वापरून घेण्याचं षडयंत्र रचलं होतं. हा धूर्त कावा होता, याला उजाळा मिळेल. सरकारनं स्वतःची प्रतिमा मलिन होऊ न देता स्पष्ट निर्मळ हेतूने जरांगे पाटील यांच्या मागण्या त्वरित मार्गी लावाव्यात. पाटील हे समाजाचा आत्मा आहेत, ईश्वर आहेत, याचं भान सरकारनं ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.